श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, हा काळ साधा नाही, हा योग रोज रोज घडत नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा बदल अचानक होणार आहे. सध्या आकाशात एक अशी हालचाल झाली आहे जिचा परिणाम थेट माणसाच्या नशिबावर, पैशावर आणि यशावर होतो. अनेक दिवसांपासून जे लोक म्हणत होते आपलं काहीच जमत नाही, प्रयत्न करूनही फळ मिळत नाही, त्यांच्यासाठी आता वेळ फिरायला सुरुवात झाली आहे. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय आहे अचानक उघडणारे यशाचे दरवाजे आणि त्यामागचं मोठं कारण आहे केतू ग्रहाचा नक्षत्र बदल. केतू हा असा ग्रह आहे जो हळूहळू काही देत नाही, तो एका क्षणात परिस्थिती बदलतो. आजपर्यंत दुर्लक्षित असलेला माणूस एका संधीमुळे वर येतो आणि अनेकांना ते नशीब वाटतं, पण ज्योतिष सांगतं हे नशीब नसतं, तो ठरलेला काळ असतो. आणि हाच काळ आता वृषभ राशीसाठी सुरू होत आहे. याचा अर्थ असा नाही की सर्व काही सहज मिळेल, पण अडकलेली कामं हालचाल करू लागतील, थांबलेली प्रगती दिसू लागेल आणि जिथे आता काहीच नाही असं वाटत होतं तिथेच नवीन मार्ग उघडेल. पैसा कुठून येईल, संधी कशी मिळेल आणि कोणत्या लोकांचं आयुष्य बदलणार आहे हे सगळं आपण पुढे पाहणार आहोत. पण पुढे जाण्याआधी एक छोटी विनंती, जर तुम्हाला वाटत असेल की देवावर विश्वास ठेवल्यामुळेच आयुष्यात संकटातून मार्ग निघतो, तर कमेंटमध्ये मनापासून एकदा लिहा जय श्री स्वामी समर्थ. हे फक्त कमेंट नाही, हा तुमच्या विश्वासाचा आवाज आहे. आता पुढे पाहूया केतूच्या या बदलामुळे वृषभ राशीच्या आयुष्यात नेमकं काय हलायला सुरुवात झाली आहे. केतू नक्षत्र बदलानंतर वृषभ राशीच्या आयुष्यात नेमकं काय बदलतंय? केतूचा नक्षत्र बदल म्हणजे केवळ ग्रहांची हालचाल नाही, तर ज्या गोष्टी दीर्घकाळ अडकून पडल्या होत्या त्यांना गती मिळण्याची सुरुवात आहे. वृषभ राशीसाठी हा बदल हळूहळू नाही, तो ठोस, अचानक आणि दिशादर्शक ठरणार आहे. करिअर, नोकरी आणि व्यवसाय. गतीची पहिली ठिणगी. वृषभ राशीच्या लोकांनी गेल्या काळात मेहनत कमी केली नव्हती, पण परिणाम अपेक्षेप्रमाणे मिळत नव्हते. केतूचा प्रभाव इथे लपलेल्या संधी उघड करतो. नोकरीत थांबलेली बढती, बदली किंवा जबाबदारी अचानक पुढे येते. वरिष्ठांकडून दुर्लक्षित वाटत असलेली कामगिरी चर्चेत येते. बाहेरून आलेला संपर्क किंवा जुना ओळखीचा फोन परिस्थिती बदलू शकतो. व्यवसायात जुना क्लायंट परत येणे, थांबलेला ऑर्डर मार्गी लागणे, नवीन भागीदारीचा प्रस्ताव घाई न करता तपासून घ्यावा. छोट्या बदलातून मोठा फायदा दिसण्याची चिन्हे. क्लू: जिथे आता काहीच नाही असं वाटत होतं तिथेच हालचाल दिसू लागेल. आर्थिक स्थिती, अनपेक्षित स्रोतांचा उलगडा. केतू पैसा सरळ मार्गाने देत नाही, तो अनपेक्षित स्रोत उघडतो. अडकलेले पैसे, थकीत देणी, जुना हिशोब मार्गी लागण्याची शक्यता, बोनस, कमिशन, इन्सेंटिव्ह किंवा अतिरिक्त उत्पन्नाची चाहूल. गुंतवणुकीत फायदा, पण संयम आणि वेळेची निवड महत्त्वाची. सावधगिरीचा संकेत, या काळात जोखीम वाढवणाऱ्या शॉर्टकटपासून दूर राहिल्यास फायदा टिकतो. नातेसंबंध आणि कुटुंब, गैरसमज दूर होण्याची वेळ.
केतूचा बदल मनाच्या खोल थरांवर परिणाम करतो. जुन्या गैरसमजांवर संवादाची खिडकी उघडते. नात्यांमध्ये प्रामाणिकपणा वाढतो, अपेक्षा स्पष्ट होतात. कुटुंबात शांतता, निर्णयांमध्ये एकमत वाढते. क्लू: जुनी गाठ सुटण्याची वेळ आली आहे, ताण न ठेवता मोकळेपणाने बोला. मानसिक स्थैर्य आणि निर्णय क्षमता. वृषभ राशीचा स्वभाव स्थिर, केतू तो स्थैर्य दिशादर्शक बनवतो. अनावश्यक गोंधळ कमी होतो. निर्णय घेताना अंतःप्रेरणा कामी येते. लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टी आपोआप बाजूला पडतात. संकेत: जेव्हा मन शांत तेव्हा निर्णय बरोबर हा अनुभव येऊ लागेल. आरोग्य सूक्ष्म संकेतांकडे लक्ष. मोठे धोके नाहीत, पण दुर्लक्ष नको. घसा, मान, डोळे आराम आणि दिनचर्या पाळल्यास त्रास टळतो. झोप, पाणी, वेळेवर जेवण हेच खरे उपाय. चुकांची यादी. यश जवळ असताना काय टाळायचं? रागात बोलणे किंवा निर्णय घेणे. अंधविश्वासाने कोणावरही अवलंबून राहणे. मिळालेल्या संधीला कमी लेखणे. पैशांबाबत निष्काळजीपणा. क्लू: केतू देतोही आणि घेतोही, संयम ठेवला तर देणं टिकतं. योग्य कृती, अचूक उपाय आणि यश टिकवण्याची गुरुकिल्ली. केतूच्या नक्षत्र बदलामुळे निर्माण झालेला योग हा केवळ चांगली वेळ नाही, तर योग्य कृती केली तर आयुष्याला दिशा देणारा टप्पा आहे. इथेच अनेक लोक चुकतात. योग मिळतो, पण तो टिकत नाही, कारण काही छोट्या चुका आणि काही गोष्टींचा अभाव. यश जवळ असताना होणाऱ्या सामान्य चुका. वृषभ राशीच्या लोकांचा स्वभाव शांत, विश्वासू आणि सरळ असतो. पण हाच स्वभाव या काळात अडकवणारा ठरू शकतो. मिळालेल्या संधीवर जास्त लोकांशी चर्चा करणे, कोणाच्याही शब्दांवर लगेच विश्वास ठेवणे, भावनेच्या भरात आर्थिक निर्णय घेणे, आता वेळ चांगली आहे म्हणून निष्काळजी होणे. लक्षात ठेवा, हा काळ परीक्षा घेण्यासाठी नाही, तर शहाणपण तपासण्यासाठी आहे. योग्य दिशा. काय केल्याने फायदा टिकेल? निर्णय घेताना घाई न करता दोन वेळा विचार करा. जे काम सुरू आहे ते अर्धवट सोडू नका. नवीन सुरुवात करण्याआधी जुनी कामं नीट पूर्ण करा. शांत राहून निरीक्षण वाढवा. केतूचा प्रभाव तुम्हाला अंतर्मुख आणि अचूक बनवत आहे. हे दुर्लक्षित केलं तर योग कमकुवत होतो. अचूक आणि सोपे उपाय घरबसल्या करता येतील. हे उपाय कोणालाही त्रास न देता दिनचर्येत सहज बसणारे आहेत. आठवड्यातून किमान दोन दिवस स्वतःसाठी दहा ते पंधरा मिनिटे शांत बसण्याची सवय. सकाळी उठल्यानंतर थोडा वेळ मोबाईल न पाहता नियोजन. मंगळवार किंवा शनिवार घर स्वच्छ ठेवणे, विशेषतः प्रवेशद्वाराजवळ. शक्य असल्यास काळ्या किंवा गडद रंगाचा अतिरेक टाळणे.
हे उपाय केतूच्या अस्थिर ऊर्जेला संतुलित करतात आणि लाभ हळूहळू पण कायमस्वरूपी होतो. परिणाम कधी जाणवू लागतील? पहिल्या काही दिवसांत मनातील गोंधळ कमी होतो. दोन ते तीन आठवड्यांत कामात गती आणि प्रतिसाद दिसतो. पुढील काळात निर्णय योग्य ठरत असल्याचा अनुभव येतो. हा बदल गाजावाजा करत नाही, तो आतून मजबूत करतो. एक महत्त्वाचा संकेत. जर या काळात तुम्हाला असं वाटायला लागलं की मी वेगळा विचार करतोय, मी चुकीच्या गोष्टींपासून दूर जातोय, लोक बदललेत की मी, तर समजून घ्या योग्य योग्य दिशेने काम करत आहे. शांत पण प्रभावी समारोप. वृषभ राशीसाठी हा काळ नुसता फायदा देणारा नाही, तर शहाणपण, स्थैर्य आणि आत्मविश्वास देणारा आहे. योग मिळणं हे नशीब, पण तो टिकवणं ही समजूतदारपणाची गोष्ट आहे. योग्य वेळी शांत राहिलात, योग्य निर्णय घेतलात आणि अतिअपेक्षा टाळल्या तर हा बदल दूरवर घेऊन जाणारा ठरेल. वृषभ राशीच्या लोकांनो, हा बदल केवळ ऐकून विसरायचा विषय नाही, तर समजून घेऊन योग्य पाऊल उचलण्याचा काळ आहे. जर तुम्हाला वाटत असेल की ही माहिती तुमच्या आयुष्यात उपयोगी पडू शकते, तर हा व्हिडिओ लाईक करा, जेणेकरून अशी खरी आणि अभ्यासपूर्ण माहिती अजून लोकांपर्यंत पोहोचेल. तुमच्या घरात, मित्रांमध्ये कुणाला तरी अडचणींचा सामना करावा लागत असेल तर हा व्हिडिओ शेअर करा. कदाचित हीच माहिती त्यांच्यासाठी दिशा ठरेल. अशाच सखोल, वास्तववादी आणि ग्रहस्थितीनुसार विश्लेषण करणारे व्हिडिओ पाहायचे असतील तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन ठेवा. आणि शेवटी, जर तुम्ही वृषभ राशीचे असाल किंवा या विषयावर तुमचं मत मांडायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा तुमचा अनुभव, तुमची भावना किंवा तुमचा प्रश्न. तुमचा प्रत्येक कमेंट, लाईक आणि शेअर आम्हाला अजून चांगली अर्थपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची ताकद देतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.